नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आवडता ANIKET FOOD. आज आपण बनवणार आहोत गावाकडचे स्वादिष्ट मेथीचे शेंगोळे आणि हे आहे मेथीच्या शेंगोळ्यांची सामग्री. त्यात हे आहे पीठ आणि मेथी, त्यानंतर हे आहे मसाले व कोथिंबीर व बेसनाचे पीठ. त्यानंतर अशा प्रकारे बेसनाचे पीठ मिक्स करण्यासाठी टाकून घ्यायचे आहे व त्यानंतर चवीनुसार कोथिंबीर व त्यानंतर हळद, ओवा व चवीनुसार जिरे. व अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट. त्यानंतर लाल तिखट व मीठ. आता या मटेरियलला मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे पीठ बनवून घ्यायचे आहे. या पिठाचे शेंगोळे तयार करून घ्यायचे आहे व त्यासोबत मसालेही घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर चवीनुसार जिरे, लसूण, हळद व चवीनुसार कोथिंबीर व लाल तिखट, त्यासोबत एक तांबे भरून पाणी टाकून घ्यायचे आहे व दोन चमचे मीठ. अशा प्रकारे शेंगोळे पाण्यात टाकून घ्यायचे आहे.
त्यानंतर अशा प्रकारे त्याला चाळून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याला उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर त्याला अशा प्रकारे हे तयार झाले आपले गावाकडचे स्वादिष्ट मेथीचे शेंगोळे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.